Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर कॉलनीतील नवसाला पावणारा सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपापात्र शिष्य अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या शुभवाणीतून श्री शिवपुराण महाकथांचे आयोजन करण्यात आले आहे. शिवगिरीजी महाराज यांच्या शिवपुराण महाकथेचे आयोजन तीन दिवस करण्यात आले आहे. काल सातपूर कॉलनी सप्तशृंगी देवी मंदिरापासून शिवनेरी चौकापर्यंत मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शिवगिरीजी महाराज यांच्या हस्ते गणेशाची आरती करण्यात आली. अतिशय धार्मिक भक्तिमय वातावरणामध्ये शिवगिरीजी महाराज यांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. मंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके यांनी शिवगिरीजी महाराज यांचा सत्कार केला. शिवपुराण कथा शनिवार आणि रविवार सायंकाळी सात ते दहा दरम्यान होणार आहे. परिसरातील भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे मार्गदर्शक व सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांनी केले आहे.
देव कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरी गागरिया. जय देव जय देव मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरण.
दुपार आणि संध्याकाळ. असे काही लोक आहे. आज गणपती बाप्पाचा एवढा उत्सव चालू आहे, तुम्हाला सांगतो, एक महिना भोले बाबाची आमची भक्ती चालू होती, श्रावण महिना, एक महिना दररोज महादेव असं म्हणलं तर भगवान शंकर म्हणतात, बाबा काय करू तुझ्यासाठी. परत एकदा म्हणायचं महादेव, भगवान शंकर म्हणतात तुला काय करू तुझ्यासाठी, मी तुझा ऋणी झालो. आणि परत एकदा म्हणायचं महादेव. असं मंदिरात गेलं, वर हात करायचे आणि काय म्हणायचं, महादेव, अंतकरणातून म्हणायचं, वरच्यावर नाही म्हणायचं. नाहीतर म्हणजे महादेव महादेव आणि ती काय हाकाने मारत नाही. महादेव असे तीन वेळेस हाका मारायचे देवाजवळ गेल्यानंतर. किती वेळेस म्हणा बरं एकदा महादेव म्हणा. प्रसाद आहे व्यवस्था केलेली. परत एकदा महादेव, वा वा. अजून एकदा महादेव. आता असं वाटतं की शिव महापुराण कथेत बसले. महादेव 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 असं देवाजवळ म्हणावं. आणि म्हणून त्या शेतकऱ्यानं तीन टाइम पूजा केली. एकदा असं झालं, एकूण ते एक मुलगा आहे, त्याला सर्पदंश झाला, नागदंश झाला. आणि एक सांगू, जे भगवान शंकराची पूजा करतात ना त्याला कधीही सर्पदंश होत नाही. पण याला याच्या नशिबात असं होतं, याचा मृत्यूच त्याने होता सर्पदंशाने. एकूण ते एक मुलगा एकदम आपल्या खळ्यावरती त्यांच्या बसलेला आहे, नागदंश झाला, तोंडातून फेस आला, मान टाकून दिली. आपल्या शेतकऱ्याने आपल्या खांद्यावर त्याला घेतलं, गावात निघाला. कोणी वैद्यराज भेटेल की काय म्हणून रस्त्यात कोणीतरी म्हणून सांगितलं, बाळा काय झालं तुझ्या मुलाला? आणि माझ्या मुलाला सर्पदंश झाला, तोंडातून फेस आला आणि तो गेला. सांगितलं माझ्याकडे थोडस आहे ते त्याच्या तोंडात टाक. त्याच्या तोंडात त्या समोरच्या सदग्रस्तानं टाकलं आणि हा उठून बसला. काही दिवसानं असं झालं की त्याने खूप खूप असं पाऊस पडल्यामुळं असं सुंदर असं गहू केले. इतके गहू आले, इतके गहू आले, बाकीच्यांनी पेरलेच नव्हते तोपर्यंत. गव्हाची अशी रास लागली, खूप मोठी रास लागली अशी. बाकीचे लोक ते गहू पाहायला गेले, अरे याला किती गहू झाले, याला किती गहू झाले. आणि अचानक रात्री बारा वाजता एवढा पाऊस आला, त्याचे सगळे गहू वाहून गेले.
लक्ष सकाळी पाहिलं ना, देवा काय अशी चूक झाली, माझं लेकरू कसं का होईना वाचलं, पण आज माझे गहू गेले. याचा अर्थ तू आहे की नाही? श्रावण महिन्यात पूर्ण पूजा केली, स्वप्नात सुद्धा आला नाही देवा तू. श्रावण महिन्यात पूजा केली, माझ्या लेकराला नोकरी नाही लागली. श्रावण महिन्यात पूजा केली, हे फुल वाहा, ते कर, दूध वाहा, दही वाहा, अभिषेक कर, तरी माझ्या घरात सुख नाही आली देवा. अरे आहे की नाही तू? माझ्या मनामध्ये संशय निर्माण झाला, देवावर संशय निर्माण करू लागला की देवा आहे की नाही तू, आहे की नाही असं म्हणू लागला. आपलं डोकं आपटू लागला, माझे गहू होऊन गेले, होता कुणच देवा, त्रिकाल पूजा केली, अखंड तुझं नामस्मरण केलं आणि माझ्या वाट्याला दुःख दिलं.
तुझा माझा देवा.
Dpa news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.